नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आध्यात्मिकता यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्यातील जेजुरीच्या अगदी जवळ वसलेल्या चालुक्यकालीन श्री पांडेश्वर देवस्थानविषयी. हे मंदिर केवळ श्रद्धास्थानच नाही, तर इतिहास, वास्तुशास्त्र, अध्यात्माचा संगम आहे. चला, या दिव्य मंदिराचा प्रवास करूया. सर्वप्रथम आपण मंदिराचा इतिहास जाणून घेऊ. श्री पांडेश्वर देवस्थान हे सुमारे 10व्या शतकात चालुक्य राजवटीत बांधले गेलेले आहे. या मंदिराची स्थापत्य शैली ही चालुक्यकालीन वास्तुकलेचा अप्रतिम नमुना आहे. मंदिरातील प्रत्येक दगड हा त्या काळातील कला, संस्कृती आणि भक्तिभाव दर्शवतो. येथे असलेल्या कोरीव कामात भगवान शिव आणि इतर देवतांचे सुंदर चित्रण केलेले दिसते. ही जागा पवित्र कृष्णा नदीच्या काठावरती वसलेली आहे. त्यामुळे हे मंदिर केवळ एक मंदिर नसून तर एक ऊर्जा केंद्रही आहे. मंदिरातील प्रमुख वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम शिवलिंग आणि गाभारा. मंदिराच्या गाभाऱ्यात स्वयंभू शिवलिंग विराजमान आहे. शतकानुशतके हे शिवलिंग पूजित आहे आणि भाविकांची श्रद्धा त्याच्यावरती अढळ आहे. नदी मंडप. मंदिराच्या समोर नंदीची भव्य मूर्ती आहे, जी एका मोठ्या दगडात कोरलेली आहे. अशी मूर्ती आजच्या काळात तयार करणे देखील कठीण आहे. कोरीवकाम आणि वास्तुशिल्प. मंदिराच्या भिंतीवरील सुंदर नक्षीकाम, भव्य मंडप आणि शिखर हे चालुक्यकालीन स्थापत्य शैलीचे उत्तम उदाहरण आहे. कृष्णा नदीचा घाट. मंदिराच्या जवळून कृष्णा नदी वाहते, जिच्या किनारी बसून ध्यान करणे म्हणजे एक अद्भुत अनुभव असतो. तिसरं महत्वाचे म्हणजे मंदिराचे धार्मिक महत्व आणि महोत्सव काय होतात ते जाणून घेऊ. श्री पांडेश्वर देवस्थान हे धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्वाचे स्थान आहे. येथे दरवर्षी महाशिवरात्रीला मोठा उत्सव साजरा केला जातो, जिथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. श्रावण महिन्यात दर सोमवारी येथे विशेष पूजा आणि अभिषेक आयोजित केला जातो. अनेक भक्त तेथील दीपदान आणि जल अभिषेक करण्यासाठी येतात, कारण असे मानले जाते की येथे प्रार्थना केल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात. मंदिराला भेट कशी द्यावी? तर श्री पांडेश्वर देवस्थान पुणे जिल्हा जेजुरीपासून जवळपास 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. येथे पोहोचण्यासाठी तुम्ही पुणे शहरापासून मंदिर सुमारे 50 ते 60 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे, सासवड, जेजुरी मार्गे सहज येथे जाता येते. सार्वजनिक आणि खाजगी वाहतूक येथे उपलब्ध आहे. भावनिक आणि प्रेरणादायी इथे अनुभव येतो आल्यानंतर. तर मित्रांनो, श्री पांडेश्वर देवस्थान हे केवळ एक मंदिर नसून इतिहास, आध्यात्मिकतेचा एक संगम आहे. येथे आल्यावर केवळ भक्तीचा अनुभवच मिळत नाही, तर मन शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील येथे मिळते.
तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती आवडली आहे का? तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भागात अशाच आध्यात्मिक ठिकाणांबद्दल अधिक जाणून घेऊयात. धन्यवाद. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अधिक आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या मंदिराची माहिती जाणून घेऊ इच्छित असाल तर मंदिराचे नाव, लोकेशन आणि इतर डिटेल्स कमेंट्समध्ये टाका. आध्यात्मिकता म्हणजेच तुमच्या भक्तीच्या प्रवासातील एक सोबती. धन्यवाद. हर हर महादेव.